नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 8 मे 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 971 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्राई 4220, जास्तीत जास्त 4366 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 39 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4159, जास्तीत जास्त 4201 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 821 क्विंटल, कमीत कमी 150. तर मित्रांनो, या ठिकाणी आवक 821 क्विंटलची, कमीत कमी 4150, सरसंद्राई 4201, जास्तीत जास्त 4252 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 63 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4275 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 7359 क्विंटल, कमीत कमी 3851, सरसंद्राई 4250, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.